नमस्कार मंडळी, आज आपण अगदी मसालेदार आणि झटपट मसाला बनवून दम आलू कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कधी भाजी नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. छोटे बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेले आहेत. त्याला असं फोर्कच्या मदतीने आपण टोचे मारून घ्यायचे, जेणेकरून आपला आतपर्यंत मसाला जातो आणि आपली ही दम आलूची रेसिपी आहे किंवा भाजी आहे ती खूप टेस्टी लागते. त्यामुळे सर्व बटाट्यांना असे टोचे मारून घेतल्यानंतर अगदी चमचाभर तेलामध्ये हे बटाटे छान असे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे दम आलूचे बटाटे असतात ते खायला खूप छान क्रंची लागतात, वरून असे छान कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होतात. छान असे 4-5 मिनटं परतून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने छान मी असे हे बटाटे परतून घेतलेले आहेत. आता काढून घेऊया. मसाल्यासाठी ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण घेतलेला आहे. हे आता आपण मिक्सरमधून छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी अगदी पाववाटी ओलं खोबरं, एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडंसं आलं आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे. अगदी झटपट होते ही भाजी, काही वेळ लागत नाही, पण खायला खूप छान लागते. आता बारीक अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आता आपली छान पेस्ट करून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये तेल तापल्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडू द्यायचं, फुललं पाहिजे. त्यानंतर थोडेसे तमालपत्र घालायचे आहेत आणि हे जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. हे वाटण आपण कच्चंच घेतलेलं आहे, त्यामुळे तेलामध्ये छान असं हे वाटण परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो भाजीचा मसाला असतो तो छान असा छान लागतो खायला. हे बघा, छान असं हे वाटण आता परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालूया, थोडीशी धने पावडर घालूया त्यामध्ये आपण. गरम मसाला घालूया किंवा गोडा मसाला घातला तरी चालेल. आणि इथे मी घरातला मसाला घातलेला आहे. आता चवीपुरतं मीठ घालूयात आणि छान असं हे मसाले आणि हे वाटण छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे आपली जी भाजी असते त्याला छान अशी तर्री येते. हे बघा, छान असे मसाले परतून घ्यायचे आहे तेलामध्ये, एक मिनिटभर छान परतून घ्यायचे आहेत. आता मसाले आपले छानपैकी परतून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. हे बघा, मस्त असं आपण 3 ते 4 मिनिट परतून घेतलेलं आहे. तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आता व्यवस्थित मिक्स झालेली आहे आपली ही ग्रेव्ही. आता त्यामध्ये हे बटाटे घालायचे आहेत. आपण जे परतून घेतले होते तेलामध्ये ते बटाटे घालूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली ही भाजी मिक्स झालेली आहे व्यवस्थित. आता 4 ते 5 मिनिट छान अशी उकळी आणायची आहे, जेणेकरून बटाट्यांना सर्व मसाला व्यवस्थित लागेल, आतपर्यंत मसाला जाईल. हे बघा, 4 ते 5 मिनिट मी उकळी आणलेली आहे बारीक गॅसवर. मस्तपैकी अशी आपली मसालेदार दम आलूची भाजी तयार झालेली आहे, अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली ऑलमोस्ट भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आणि सर्व करायची. तुम्हाला माझी ही साधी सोपी दम आलूची किंवा छोट्या बटाट्यांची मसालेदार भाजी कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.